नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. गजानना दयाधना, आम्ही करीतो तुला वंदना, आम्ही करीतो तुला वंदना. या सृष्टीचा तू निर्माता, तुझ्या हाती ही सारी सत्ता. या सृष्टीचा तू निर्माता, तुझ्या हाती ही सारी सत्ता. धन्य जगी तू विश्व पाळीला, धन्य जगी तू विश्व पाळीला. कसे करू वर्णना दयाधना गजानना, आम्ही करीतो तुला वंदना, आम्ही करीतो तुला वंदना. देवाधी तू गणराया, सर्व जगिया तुझीच छाया. देवाधी तू गणराया, सर्व जगिया तुझीच छाया. वेळोवेळी तुलाच पूजले ऐक नारायणा. गजानना दयाधना, आम्ही करीतो तुला वंदना, आम्ही करीतो तुला वंदना. जेव्हा येशी तूच जगतो, तेव्हा होती तुझीच भक्ती. जेव्हा येतो तूच जागतो, तेव्हा होती तुझीच भक्ती. तूच मुखाने अमृतवाणी सांगतो जना. गजानना दयाधना, आम्ही करीतो तुला वंदना, आम्ही करीतो तुला वंदना. घरोघरी ही तुझीच पूजा, सेवा भक्ती भावना तुझ्या. घरोघरी तुझीच पूजा, सेवा भक्ती भावना तुझ्या. दीनदास तू नित्य नेम तू लागतसे चरणा. गजानना दयाधना, आम्ही करीतो तुला वंदना, आम्ही करीतो तुला वंदना, आम्ही करीतो तुला वंदना.